लागतं, शिकावं लागतं. शिक्षण ही माणसाची मूलभूत गरज आहे. परंतु बांधवांनो, आपल्याला माहित असेल की आपल्या देशामध्ये शिक्षणाला बंदी होती. जगात सर्वत्र शिक्षण पूजलं जायचं, परंतु भारतासारख्या देशामध्ये मात्र शिक्षण घ्यायलाच बंदी होती. बघा, आपल्या देशातली ही शिक्षणाची बंदी कुणी उठवली बरं? भारतामध्ये पहिल्यांदा शाळा सुरू कोणी केली? अगदी बरोबर आहे, तुम्ही शिवाजी विद्यालयाचे विद्यार्थी आहात.
महात्मा.
महात्मा फुले. 1848 साली पहिल्यांदा भारतातल्या शिक्षण बंदीचं त्यांनी उठवली शिक्षण बंदी आणि भारतामध्ये पहिली शाळा सुरू केली. ही शाळा सुरू केली पुण्यामध्ये, भिड्यांच्या वाड्यामध्ये. त्याच्या अगोदर आपल्याला शिकायला बंदी होती. म्हणजे समस्त बहुजन समाज जो आहे, जसं ताईंनी सांगितलं होतं की आपल्याकडे चार वर्ण होते, वरचा ब्राह्मण, खालचा क्षत्रिय, त्याच्या खालचा वैश्य, त्याच्या खालचा शूद्र. हे सगळे वर्ण जे होते, या वर्णातल्या फक्त एका वर्णाला शिक्षणाची संधी होती आणि बाकीच्या सगळ्यांना शिक्षणाची बंदी होती. अशा काळामध्ये महात्मा फुले यांनी पहिल्यांदा ही बंदी झुगारली आणि देशामध्ये शिक्षणाची सुरुवात केली. बघा, सावित्रीबाई फुले म्हणतात की ज्ञान नाही, विद्या नाही, ते घेण्याची आवड नाही, तयास मानव म्हणावे का? अहो खरंच ज्याला ज्ञान नाही, विद्या नाही आणि ती घ्यायची इच्छाही नाही, आवडही नाही, त्याला माणूस म्हणावा का? तर त्याला माणूस म्हणता येत नाही. माणूस हा जन्माला येतो, परंतु माणूस त्याला बनावं लागतं. म्हणून केवळ जन्म घेतला म्हणून आपण माणूस ठरतो का? आपल्याला माणूस बनावं लागतं. बघा, लहानपणापासून तुम्हाला शिकवलेलं आहे, कसं बोलायचं शिकवलं, कसं चालायचं शिकवलं, कसं वागायचं शिकवलं. आजही तुम्हाला आम्ही काय शिकवतो? कसं जगायचं हे शिकवतो. आपण या ठिकाणी आपण काय आलेलो आहोत सर्व? आपल्याला जगायचंय. कसं जगायचंय? माणसासारखं जगायचंय. बघा, आणि म्हणून ज्या ज्या महामानवांनी आपल्याला जगायला शिकवलेलं आहे, अशा सर्व महामानवांचं आपण स्मरण केलं पाहिजे. त्यापैकीच एक म्हणजे डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर. बघा, ज्याला आज आपण बाबासाहेब म्हणतो, बाबा म्हणतो, बाबासाहेब म्हणतो, ते कोण? मूळचे भीमराव रामजी आंबेडकर. यांचा जन्म कुठे झाला? महू. शाबास. हे महू नावाचं गाव कुठं आहे? मध्य प्रदेशमध्ये आहे. बघा, आपला महाराष्ट्र, बाबासाहेबांचं मूळ गाव कोकणामध्ये आंबेवाडी नावाचं, परंतु बाबासाहेबांचे वडील सुभेदार होते रामजी सकपाळ. इंग्रजांच्या सैन्यामध्ये ते सुभेदार या पदावर कार्यरत होते. आणि म्हणून ते नोकरीच्या ठिकाणी कुठं होते? तर महू नावाच्या गावाला होते. मागच्याच महिन्यामध्ये सर त्या गावाला मी जाऊन आलो. महू नावाचं गाव हे इंदौर शहरापासून फार जवळ असं हे गाव आहे. या छोट्याशा गावामध्ये जी छावणी होती, त्या छावणीमध्ये 14 एप्रिल 1891 रोजी बाबासाहेबांचा जन्म झाला आणि नाव ठेवलं भीमराव. हे 14वं अपत्य होतं बघा.
या कुटुंबाचं हे भीमराव हे 14वं अपत्य होतं सुभेदारांचं. आणि या 14व्या रत्नानं खऱ्या अर्थानं क्रांती करून दाखवलेली आहे पुढच्या काळामध्ये. आता जरी ते सुभेदाराचाच मुलगा असला आणि तरी त्यांना पुढे, कारण त्यांचा जन्म एका अस्पृश्य जातीमध्ये मांडलेला होता, झालेला होता. बघा, अस्पृश्यता काय असते? म्हणजे माणसानं माणसाला हात लावलं की तो विटाळ होतो, अशा प्रकारची ती अस्पृश्यतेची एक वाईट चाल या देशामध्ये होती. जगामध्ये भेदभाव नव्हते का? होते. आता आफ्रिकेमध्ये भेदभाव आहेत. कोणता भेदभाव आहे तो? रंगाचा भेदभाव आहे, काळे आणि गोरे. परंतु भारतामध्ये हा जातीचा भेदभाव होता आणि कोणत्या जातीमध्ये जन्म घ्यावं हे माणसानं काय ठरवलंय का हो? आपण काय अर्ज केलाय का की हे ईश्वरा, हे देवा, तू मला या जातीमध्ये जन्माला घाल म्हणून? असा अर्ज केला का तुम्ही? नाही. तुमचा जन्म हा एक अपघात आहे, तुम्हाला जे मिळालेलं आहे ते. कोणी कुठं जन्माला यावं हे काही आपल्या हातामध्ये असतं का? नाही.